मी माझ्या भावनांना कंटाळलो आहे. सामान्य व्यक्तीसारखं जगू शकलो नाही. कुटुंबासाठी काही करू शकलो नाही. माझ्या मृत्यूसाठी कुणीही जबाबदार नाही, अशा हळव्या शब्दात शेवटची चिठ्ठी लिहून अवघ्या 25व्या वर्षी एका कॉम्प्युटर इंजिनियरनं जीवन प्रवास संपवले. नाशिकच्या सिडको परिसरात गुरुवारी दिनांक 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी घडलेल्या या घटनेनं कुटुंबीय, मित्रपरिवार आणि परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. यश वसंत कोलते, राहणार दत्त मंदिर चौक, त्रिमूर्ती चौक, सिडको, नाशिक असं या तरुणाचं नाव आहे. मूळचा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील असलेला यश गेल्या 10 महिन्यांपासून नाशिक येथील एका IT कंपनीत कार्यरत होता. शिक्षणासाठी तो काही वर्षापासून नाशिकमध्ये वास्तव्यास होता. गेल्या 2 दिवसांपासून तो कंपनीत न गेल्यानं मित्रांनी चौकशी केली. त्यानंतर नातेवाईक गणेश नाफडे यांनी घराचा दरवाजा उघडला असता यशनं गळफास घेतल्याचं आढळून आले. तत्काळ त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. यशच्या पॅन्टच्या खिशात सुसाईड नोट मिळून आली असून त्यात नैराश्याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. मला नेहमीच चिंता आणि काळजी वाटते. मी सामान्य व्यक्तीसारखं जगू शकलो नाही. सर्वांनी मला माफ करावं, अशी चिठ्ठी त्यानं लिहिली आहे.